साक्षीताई हाय. साक्षीताई ताई कुठं आहेस? नव्या घरात आहे. तुला नवं घर तू पाहिलं ना घर? हॅलो जय दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आवाज येतोय का सर्व? हॅलो मॅडम, मॅडम नाही दादा, मॅडम कशी? घर बघ साक्षीताई, तू बघितलं का नवीन होम आपलं? असे पाहून घे नवीन होम. काम चालू आहे अजून फर्निचरचं. जय दादा काय झालं? आवाज नाही येत? फुल केलाय अगं आवाज. आता येतोय का आवाज? साक्षीताई नाही. व्हेरी नाईस, धन्यवाद धन्यवाद. वरती आहे असं काम चालू आहे अगं, त्याच्यामुळं पसारा तसंच आहे फर्निचरचा. आवाज येतोय ना आवाज? मस्त आहे घर. हा ना. साक्षीताई हा दिसत नाहीये. आता काय दिसत नाहीये तुला? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. व्हेरी गुड, धन्यवाद. जय दादा लाईव्हला लाईक करा. तिकडे गेलो होतो आपण पाठीमागे गार्डन ह्याला घाट आहे ना जवळच. साक्षीताई किती जण राहतात घरात? फक्त चौघच राहतोय आणि नंदुबाईंची दोन मुलं. आम्ही चौघं, आमची दोन मुलं, पाच सहा, नंदुबाईची दोन, सात आठ जण राहतोय आम्ही. जय दादा यूट्यूबची कमाई, यूट्यूबची कमाई काय? यूट्यूबची कमाई अजून म्हणून नाही तरच यूट्यूबची कमाई. <laughs> हा आहे आपलं. साक्षीताई घर मस्त बांधलंय. हा बंगला. इकडे काम चाललंय बघ अजून लय पसारा पडलाय अगं, काय सांगू. आज तरी थोडं बरं वाटतंय. कोणी लाईव्ह काढून घेतलं बरं का बरं असं लाईक काढून घेतलं माझं. पसारा बघ, गटोळीची गटोळी बांधून ठेवलेत. कपाट बनवले बघ इकडं.
जय दादा मस्त आहे, एक नंबर. धन्यवाद जय दादा. डोक्यात पडले झुंबर माझ्या. कधी? जय दादा मी लाईक केलं बाबा, मला तर झिरो दिसतात लाईक. साक्षीताईंनी काढून घेतले काय लाईक? जय दादा मी लाईक केलं बाबा. जय दादा एका काम करू लागायला या ना, फर्निचरचं काम करू लागा या. तिकडे कपाट केले बनवायचं चाललंय, बेडचं काम चाललंय म्हणून कपाट ठेवलेले. तिकडे बेडचं काम चाललंय. पलीकडे पटपटा दो एक लाईव्हला लाईक होतं ते पण काढून घेतलंय तुम्ही. लगेच कुठे आलो? हा मुलाची रूम आहे, छोटा भीम. नेट प्रॉब्लेम आहे तुमचा. अरे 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 अरे, तोच लय मोठा इश्यू आहे. आपलं तिथं बसल्यावर नाही ना येत नेट प्रॉब्लेम, आपलं इथंच बरं या. आता येतोय का माझा आवाज सर्वांना? झालं बाबा, एक परत कोणी लाईव्हला लाईक केला. आता येतोय का आवाज? नेटवर्क इश्यू नाही ना तेवढं सांगा, म्हणजे कंटिन्यू मला इथंच लाईव्ह घ्यावी लागेल आता. आलो लगेच. ओके जय दादा, नेट प्रॉब्लेम आहे, कधी दिसत नाही, आता दिसतंय. ओके जय दादा, हा येते. हा म्हणजे इथं नेटवर्क येतोय तर म्हणजे मला इथून लाईव्ह घेता येईल. तर साक्षीताई कृष्णाचं बेडरूम दाखव. अगं व्हिडिओमध्ये दाखवले बघ तुला. आणि ज्यावेळेस पूर्ण काम होईल ना साक्षीताई, अजिबात काळजी करू नको. ज्यावेळेस आपलं पूर्ण काम होईल त्यावेळेस मी नक्की पाठवेल तुला व्हिडिओ. कारण ते कृष्णाचं बेडरूम मला एवढं आवडलेलं आहे, एवढं भारी केलेलं आहे की त्याच्यामध्ये लायब्ररी पण केलेली आहे, त्याच्यामुळे खूप भारी. सागर दादा कुठून आहात तुम्ही? मी पुण्यामधून बोलते सागर दादा, तुम्ही कोण बोलताय? नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. माझे सध्या वेब सिरियल असतात, पण मी वेब सिरियल सध्या काढत नाही आहे, तर डेली ब्लॉग व्हिडिओ काढते, पण खूप छान ब्लॉग व्हिडिओ, डेली ब्लॉगचे व्हिडिओ आहेत माझे विलॉंगचे. कारण आजूबाजूचा परिसर खूप मस्त असल्यामुळे मी खूप छान प्रकारे व्हिडिओ तर काढलेलेच आहेत. लॉंग व्हिडिओ तुम्ही तर पाहतच आहे, पण रील्स आणि फोटो पण खूप छान काढलेले आहेत. जय दादा धन्यवाद. जय दादा, माझ्या चॅनलच मोनो होत नाही जय दादा, खूप टेन्शनमध्ये आहे सध्या तरी मी. साक्षीताई डीपीला माझ्या बाळाचा फोटो आहे. अरे वा, खूप मस्त. न्यू आलं ना आता छोटं बेबी, खूप भारी. मुलगी आहे ना? जय दादा, जय दादा माझं पण घर तयार झाले. हा त्यावेळेस दाखवलेला बंगला ना. वा वा वा, मस्त मस्त मस्त. टाकलं की नाही मग जय दादा? मला एक कमेंट करा ना माझ्या व्हिडिओला, म्हणजे मी तुमचा चॅनल चेक करते, म्हणजे पाहते.
पबचे काम चालू आहे माझे. अच्छा. साक्षीताई, व्हिडिओ कोणती? अरे, टाकली ना मी व्हिडिओ, एक ब्लॉग व्हिडिओ टाकले ना. साक्षीताई, होम टूरची का? हां, होम टूरची. जय दादा, लॉंग व्हिडिओ अपलोड करा. हो, केलेले आहेत, लॉंग व्हिडिओज अपलोड करते आता. जय दादा, स्क्रीन कास्ट लाईव्ह चालू करा, लवकर होईल म्हणून. नाही होते, उलट चॅनल डाऊन होतोय मला समजलं, म्हणून मी ते सोडून दिलं. आणि रिस्पॉन्स पण मला एवढा मिळत नाही, कारण पहिल्यापासूनच आपण फेस टू फेस घेतोय ना, त्याच्यामुळे रिस्पॉन्स एवढा भेटत नाही मला. जय दादा, कमेंट करतो आता. ठीक आहे, नक्की करा, मी नक्की पाहेल. तुम्ही टाकलाय का तो व्हिडिओ तिकडचा बंगल्याचा, घराचा? जय दादा, टील्सचं काम चालू आहे. अच्छा, टील्स, ओके. यूट्यूब तुम्ही तो काय म्हणता यूट्यूबवर? मला नाही. साक्षीताई, असं सक्सेस मिळू दे तुला आणि दाजीला. वा, क्या बात आहे, खूप मस्त. यूट्यूबर काय म्हणताय हा यूट्यूबर? मला कमेंट नाही समजली तुमची. धन्यवाद साक्षीताई, असेच सपोर्ट करत राहा मला. विशाखाताईंचं काय चाललंय? बरे आहेत का विशाखाताई? बरे आहे का? तू विशाखाताईला माझ्यापर्यंत घेऊन आली, त्याच्यामुळे मी नक्की ती आली नाही आली तरी, तू आली तरी विचारणार तिच्याबद्दल आणि ती आली तरी विचारणार तुझ्याबद्दल तिला. यूट्यूबर सुंदर सुंदरीवाला, सुंदरी सुंदरीवाला, सुंदरी सुंदरीवाला काय? जय दादा, बाय बाय. यूट्यूबर हे यूट्यूबर, मला तुमची कमेंट काय समजत नाही. यूट्यूबर, मला तुमची कमेंट काही समजत नाही आहे. मला तुमची कमेंट काय कळत नाही. साक्षीताई, तुला समजते का ह्यांची कमेंट? मला तर काय समजत नाही ह्यांची कमेंट. नक्की कळा नाही, पण चांगले कमेंट करतात ते का वाईट कमेंट करतात ते. बोला, कमेंट करा पटपट. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नवीन आहे त्यांचं पण मी मनापासून माझ्या चॅनलवरती स्वागत करते. मला असाच सपोर्ट करत राहा तुम्ही.
तुम्ही कोणते का live फोटो म्हणजे? तुम्ही कोणते का live फोटो म्हणजे? live फोटो म्हणजे? साक्षीताई, मला सगळ्यात भारी तुमची टीव्हीचं इंटेरियर डिझाईन आवडली. हा ना. हो, छान वाटतंय मला. ते झुंबर आवडले, पण हे वाला नाही आवडले झुंबर. देव मंदिरामध्ये झुंबर आहे ना, ते एवढं भारी आहे ना, ज्यावेळेस लाईट लावली जाते ना, तर ते डायमंड वाटतं ते असे. म्हणजे नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तर ते डायमंड वाटतात ते ते झुंबर ते मला आवडले सर्वात जास्त. अशी लाईट लावली ना की एवढा भारी पडतो ना त्याचा, की चकचक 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 असं वाटतं आणि देवमंदिर खूपच असं भारी वाटतं. मी खरंच इथे आल्यापासून मला हा आजूबाजूचा परिसर एवढा शूट करण्यासाठी भेटतोय का नाही, रील्स काढण्यासाठी, याचा मला खूप आनंद झाला आहे. मी घरातले काम अजून राहिले त्याच्यामुळे, नाही तर मी अशी विचार करते की अजून चांगल्या पद्धतीने मला कशी रील्स बनवता येईल म्हणून. मला यूट्यूबवर तुमची कमेंट काही समजत नाही यूट्यूबवर. काय बोलायचं तेच तुम्हाला, तुमची कमेंटच मला काय समजेना. आकाश धर्मे, हाय आकाशजी, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का चहा, नाश्ता, जेवण? नवीन आहे त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कोणता आहे दाखव की झुंबर म्हणताय का अक्षय दादा? यूट्यूबवर अभि. प्रशांत दादा, सावी ग सावी, कशी आहेस ग? सावीच गेली स्कूलला, त्याच्यामुळे काहीच कर्म नाही. सावी पण गेली आणि कृष्णा पण गेला. साक्षीता, यूट्यूब बंदी भाषा बोलते. कोणती भाषा बोलते? तू कोणती भाषा बोलते? हां ना हिंदी ना गुजरात ना कोणती भाषा आहे काय माहिती साक्षीताई, मला काय समजेना. मुंडे साहेब, विशाखाताई नमस्कार ताई, ओळखलं नाही मग ते सांग ताई. ओळखलं ना, तुम्हाला नाही ओळखायचे तर मग कोणाला ओळखायचे सांगा. ओळखलं वरती तुमचं खूप मनापासून. झालं का जेवण तुमचं यूट्यूबवर? प्रशांत दादा, सावी मम्मीला त्रास देतात खूप, असली तर देईल ना. हॅपी हॅपी जी, जा तू आपलं ब्लॉक लिस्टला. तू घातली का बघ आधी, मग आम्हाला सांग.
हो. तुझ्या आई बहिणीने पण घातली का तिला पण जाऊन विचार. मग ते तुला तुझ्या चांगल्या भाषेत उत्तर देतील. आणि असली नालायक माणसं मला नकोच आहेत. मला जी आहेत माझी चांगली माणसं, मला तेच जपायचे आहेत. तुम्ही नाही आला माझ्या लाईव्हला तरी चालेल. एक तर मी पुढे चालली, एक तर तुला बघवत नसेल, नाही तर तुला आई बहीण नसेल म्हणून तू दुसऱ्याच्या बहिणींवरती डोळा ठेवून असं बोलतो. त्यापेक्षा तू माझ्या लाईव्हला एक येतच जाऊ नको. तो आपलं तिकडं ब्लॉकच बरा आहे. तुला एक वॉर्निंग पण नको आणि दुसरी वॉर्निंग पण नको. प्रत्येकाला मी एक वॉर्निंग एक वॉर्निंग दिली. परत ते दुसऱ्या चॅनलने नाव बदलून तसंच कारनामे करायला लागले. त्यापेक्षा तुम्ही आपलं ब्लॉक ब्लॉक करण्यापेक्षा की काहीच माझं तुम्हाला दिसणार नाही. शॉर्ट व्हिडिओ ना लॉंग व्हिडिओ ना फोटो. साक्षीताई, काल माझा बर्थडे होता. अरे वा, many many happy returns of the day. मी काल लाईव्हला आलीच नाही, सॉरी. प्रशांत दादा, पाठीमागे काय आहे? पाठीमागे काय आहे? पाठीमागे काय पडदे आहेत पाठीमागे. मनीष दादा, जय भीम. मनीष दादा, झालं का जेवण? कसे आहेत तुम्ही? चॅनलला सबस्क्राईब करायचंय. साक्षीताई, हा हा. घातली येतो का धुवायला? डन, धन्यवाद. बरोबर आहे. नकोच आपल्या ह्याच्यामध्ये. रिकनेक्ट झालं, रिकनेक्ट झालं, रिकनेक्ट झालं. त्याचा वॉच टाइम नाही ना ग धरला जात का धरला जातो? माझं रिकनेक्ट होतं या.